श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये. तर 18 जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. यंदा या श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहेत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो आणि असा हा पवित्र श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो, उपासना करत असतो. प्रत्येक सोमवारी शिवलिंगाची पूजा करून शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करत असतो आणि ही सर्व सेवा करण्याबरोबरच आपल्याला आपल्या मनातील प्रत्येक इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आयुष्याचं सोनं होण्यासाठी, आपली प्रगती होण्यासाठी आपल्याला 108 बेलपत्राचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळं आपल्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील, आपली सर्व कामे मार्गी लागतील. तर हा उपाय आपल्याला पहिल्या सोमवारी करायचा आहे. तर 21 जुलैला पहिला सोमवार असणार आहे आणि या पहिल्या सोमवारीच आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, या महिन्यामध्ये काही नियम देखील पाळले जातात. तर बघा, या महिन्यामध्ये मांसाहार करणं हे वर्जित मानलं जातं. त्याचबरोबर उपवास सोडताना तामसी पदार्थांचं सेवन केलं जात नाही. असे काही पदार्थ आहेत, कांदा, लसूण, वांग हे जे तामसी पदार्थ आहेत तर ते चुकूनही आपल्याला उपवास सोडत्यावेळी खायचे नाहीत. तर बघा, सोमवारच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्ही शिवमंदिरामध्ये आवर्जून जाऊन करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर तिथे देखील हा उपाय केला तरीही चालेल. पण बघा, शिवमंदिरामध्ये या दिवशी महादेवाची पूजा होत असते, आरती होत असते, तिथं मंत्रजप चालू असतात. त्यामुळं मंदिरामध्ये खूप सकारात्मक लहरींचा प्रभाव जो आहे तर तो जास्त असतो आणि अशा सकारात्मक लहरींमध्ये आपण जर उपाय केला तर ते शीघ्र फळ देत असतात. म्हणूनच आपण आवर्जून महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन हा एक उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला 108 बेलपत्र लागणार आहेत. तर 108 बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं, भस्म आणि त्यासोबतच आपल्याला मध हा लागणार आहे. तर बघा, 108 बेलपत्र तुम्हाला स्वच्छ घ्यायची आहेत, ती कुठेही फाटलेली तुटलेली किंवा किडलेली असू नयेत अशी स्वच्छ बेलपत्र घ्यायची आहेत. ही बेलपत्र घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या बेलपत्राला तुम्हाला मध लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला बेलपत्राची जी गुळगुळीत बाजू आहे तर त्या बाजूला तुम्हाला मध लावायचं आहे आणि हे जे पान आहे बेलपत्राचं तर ते उलटा आपल्याला पालथं घालायचं आहे. म्हणजे ज्या गुळगुळीत चमकदार जो पानाचा भाग आहे तर तो आपल्याला शिवलिंगाला स्पर्श करील अशा पद्धतीनं बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करत हे बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला पूजा करून 108 बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्यासोबतच अर्पण करून झाल्यानंतरनं आपल्याला दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे की आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होऊ देत, माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी संकटे दूर होऊ देत, माझ्या मुलांची प्रगती होऊ देत. जी पण तुमची काही इच्छा असेल तर ती तुम्हाला मनोमन व्यक्त करायची आहे आणि नंतरनं तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो श्रावण महिन्यामध्ये करण्याला अतिशय महत्त्व आहे. बेलपत्र हे भगवान शिवशंकरांना आवडतं. तर बघा, बेलपत्र परत धतुऱ्याचं फूल किंवा फळ अशा ज्या काही वस्तू आहेत तर त्या भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहेत. जे भक्त त्यांची भक्ती करतात, उपासना करतात त्यांच्यावरती लवकर प्रसन्न होतात आणि म्हणून प्रत्येकानं आवर्जून या पहिल्याच सोमवारी महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी 108 बेलपत्रांचा हा जो उपाय आहे तर तो नक्की करायचा आहे. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.